नाही. हे आहे ना
याचा ते पेंडॉलचा.
पेंडॉलचा ते.
आजपासून 22 जानेवारीपासून प्राथमिक शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर मराठवाडा शिक्षक संघाचे आमरण उपोषण आहे. DYD कार्यालयातील DYD to PA असणारे गतखने साहेब आहेत, त्यांची स्वतःची शाळा आहे ज्यावरती डायरेक्टर आहेत, त्यांच्या पत्नी अध्यक्ष आहेत त्या संस्थेच्या आणि त्यांचा मुलगा सचिव आहे. अशा शाळेवर प्रचंड प्रमाणात अन्याय होत आहे. मानसिक आणि आर्थिक छळवणूक चालू आहे शिक्षकांची. आता असं असताना जर कुंपणच शेत खात असेल तर न्याय मागायचा कोणाला, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आम्ही गेल्या 2 महिन्यापासून वेगवेगळ्या प्रकारे शिक्षणाधिकारी कार्यालयाला निवेदनं दिलेली आहेत, पण कुठलाही कागद आजपर्यंत हललेला नाही. छोट्या छोट्या गोष्टीसाठी इथल्या लोकांना आर्थिक दंड लावला जातो. आजपर्यंत म्हणजे त्यांच्या जवळपास सेवा 13 वर्ष 14 वर्ष अशा सेवा झालेल्या शिक्षकांना सेवा पुस्तिका देण्यात आलेल्या नाही. त्यांची सेवाज्येष्ठता डावलण्यात येते आणि जो पैसे देतो, जो जास्त पैसे देतो त्याला सेवाज्येष्ठतेचे लाभ देण्यात येतात. त्यांच्यावर प्रत्येक वेळेस टप्पा अनुदान वाढवून आणतो म्हणून प्रत्येकाकडून लाखो रुपये यांनी आजपर्यंत उकळलेले आहेत. अशा प्रचंड अन्याय असल्यामुळे आम्ही आज शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर मराठवाडा शिक्षक संघ आमरण उपोषण करत आहे.
सर, किती टोटल शिक्षक आहेत या शाळेवर?
एकूण या शाळेवर 24 शिक्षक आहेत. एक पद रिक्त आहे. 6 महिन्यापूर्वी एक शिक्षक वारला म्हणून एक पद रिक्त आहे. एकूण 23 शिक्षक आहेत आणि या प्रत्येकाकडून लाखो रुपये या गतखने साहेबांनी आजपर्यंत उकळलेले आहेत.
संघटनेच्या माध्यमातून यानंतर काय कुठलं आंदोलनाचा मग
जोपर्यंत यांच्या संपूर्ण मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे आमरण उपोषण संपणार नाही. एकतर यांच्या मागण्या मंजूर होतील किंवा मग हे उपोषण कायमपर्यंत असंच चालू राहील.
या शिक्षकांच्या मागण्यासाठी काही सातत्याने वरिष्ठाकडे पाठपुरावा केलाय का?
या अगोदर गेल्या 2 महिन्यापासून आत्तापर्यंत जवळपास 4-5 निवेदनं त्यांना देण्यात आलेली आहेत, हा प्रश्न सोडवण्यात यावा. कदाचित ज्यांच्याकडे हा प्रश्न आहे ते शिक्षणाधिकारी कार्यालय आणि जे उपसंचालक शिक्षण उपसंचालकात काम करतात असे गतखने यांच्यामध्ये काही संबंध असतील म्हणून ती प्रश्न सोडवायला तयार नाहीत. जर जोपर्यंत प्रश्न सोडवणार नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण चालूच राहील.
तर सर, आमच्या अशा प्रकारच्या मागण्या आहेत. आम्ही आमच्या सेवेमध्ये दैनंदिन काम करत असताना शालेय कामकाजामध्ये कोणत्याही कसर न ठेवता प्रामाणिकपणे आम्ही नियमित काम करत असतो. तरीही आमचे संस्थाचालक श्री आमच्या संस्थेचे सचिव ऋषिकेश भैया गतकणे आणि त्यांचे वडील हिरालाल येडूजी गतकणे हे आम्हाला वारंवार कामाच्या व्यतिरिक्त अतिरिक्त काम, त्यांचे घरचे काम असतील, हे वारंवार लावत असतात आणि आमची आर्थिक पिळवणूकही करत असतात. आर्थिक पिळवणुकीमध्ये विद्यार्थ्यांना आणण्यासाठी बस योजना आहेत. बस योजनेमध्ये आमच्याकडून पैसे घेतात. 1,500 ते 2,000 रुपये प्रत्येकी महिना आम्ही बस भाड्यासाठी देतो. बिल्डिंग भाड्याचे पण पैसे आमच्याकडूनच घेतात. ते पण 1,500 ते 2,000च्या दरम्यान फोनपेद्वारे ते आमच्याकडून पैसे घेत असतात. आणि टप्पा अनुदान जो आहे, टप्पा अनुदानासाठी आमच्याकडून संच मान्य ते ते स्वतःच विद्यार्थी कमी जास्त दाखवून आमच्याकडून लाख लाख रुपये, दीड दीड लाख रुपयाची मागणी करतात. आम्ही पैसे देण्यास नकार दिला तर आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे नोटिसा देऊन आम्हाला त्रासदायक मुद्दे टाकून आम्हाला वारंवार त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. त्याचबरोबर आम्हाला पगार काढण्यासाठी सुद्धा फोनपे माध्यमातून 300-300 रुपये पैसे घेतात. आम्हाला पगार येतो 12-13 हजार रुपये. त्यातून स्वतःसाठी ते 4 ते 5 हजार रुपये स्वतः घेतात आणि 7 ते 8 हजार रुपये आमच्याकडे, 7 ते 8 हजारात आम्ही आमचं कुटुंब छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी कसं आमचा उदरनिर्वाह भागवायचा? आणि शासनाने दिलेले वेळोवेळीचे टप्पे हेतू पुरस्कार थांबवतात, थांबून त्यांना अडवणुकीत आणले असं सांगतात. अधिकारी लोक काम करत नाहीत म्हणतात आणि आमच्याकडून त्या माध्यमातून पैशाची मागणी करतात. 2018चा टप्पा अनुदान वाढीव देण्यासाठी आमच्याकडून 9 लाख रुपये घेतले. आमच्या खात्यावर, आम्ही शाळेवर हजर असताना आमच्या खात्यावरून सेल्फ म्हणून जनता बँकेतून त्यांनी सरासरी 4.5 ते 5 लाख रुपये एकेका शिक्षकांचे घेतले. आम्ही सगळे 23 शिक्षक आहोत आणि तेवढे पैसे घेऊनही त्यांनी आमचे कोणत्याही प्रकारचं टप्पावाढीचं कामही केलेले नाही आहे. 9 लाख रुपये त्याचे घेतले. आज 2018पासून ते आज तागायत मी माननीय श्री हिरालालजी गतकणे साहेबांना 13,65,000 रुपये दिलेले आहेत. तरीही मी आजही 20%च वेतनावर काम करतो आणि 20% वेतनावरही ते दर महिन्याला माझ्याकडून 4 ते 5 हजार रुपयाची मागणी करतात आणि मी दिलेले आहेत. त्यांची माझ्याकडे रेकॉर्ड्स पण आहेत. फोनपेद्वारे आम्ही ग्रुपमध्ये आत्तापर्यंत सगळे पेमेंट केलेले आहेत. त्यांचे स्टेटमेंट वगैरे सगळे आम्ही आमच्या शाळेच्या ग्रुपवर आम्ही नियमित टाकत असतो. आणि जर आम्ही पैसे दिले नाही किंवा पैशाची अडचण दाखवली तर आम्हाला नोकरीहून काढण्याची धमकी देतात आणि बडतर्फ करू, तुमच्या कुटुंबावर अन्याय करू, आम्हाला लोकं लावून मारण्याचा प्रयत्न करतात, धमकी देतात. शनिवारी पण पूर्ण वेळ शाळा घेतात. या सगळ्या त्रासाला कंटाळून आणि या जिल्हा आपल्या शिक्षणाधिकारी मॅडमांनाही वारंवार आम्ही निवेदने देऊनही ती 3 ते 4 महिन्यापासून आमचा हा छळ चालू झालेला आहे आणि या छळाला आम्ही कंटाळून कंटाळून आमचं नाविलाज असल्यामुळे आम्ही आज इथे आमरण उपोषण करत आहोत आणि सहकुटुंब सहपरिवार आम्ही उपोषण करत आहोत. त्याच दिवाळीच्या दरम्यानचा जो पगार वेतन होता तो 20%चा वेतनही आमचा हेतुपुरस्कार बंद केला आणि त्या बंद करून आम्हाला अजून छळण्याचा प्रयत्न त्यांनी वेळोवेळी केलेलाच आहे. आणि त्यानंतरही प्रशासनाकडे येऊनही आम्हाला काही न्याय मिळाला नाही. आणि आम्ही ज्यावेळेस मग मराठवाडा शिक्षक संघ या संघटनेकडे आलो तर त्यांनी आम्हाला विश्वास दिला आणि योग्य तो न्याय मिळवण्यासाठी आम्ही आता त्यांच्या माध्यमातून आम्ही आमरण उपोषण करत आहोत. जोपर्यंत आम्हाला योग्य न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही सहकुटुंब सहपरिवार अन्नाचं कणही नाही आणि पाणीही घेणार नाही. एकतर तिकडून त्रास होतोय आणि प्रशासन बी जर आमची दखल घेणार नसेल तर इथेच जीव गेला तरी काही हरकत नाही, कारण आम्हाला दुसरा आता कोणत्याच प्रकारचा पर्याय उरलेला नाही. तर कृपया करून आमचा अन्याय सर्वांना काळजी जाणीव करतो की आमचा अन्याय दूर करावा आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळवून द्यावा. धन्यवाद.
शाळेला किती टक्के अनुदान हे आणि त्याच्या तुम्ही सातत्याने वरिष्ठाकडे तुमच्या मागणीसाठी पाठपुरावा केला आहे का?
सप्टेंबर 16पासून आम्हाला 20% अनुदान मिळाले व त्यानंतर 2018 या शैक्षणिक वर्षामध्ये शासनाने पुन्हा वाढीव एक 40%चं अनुदान दिले. त्या वाढीव टक्क्याचे 40%चे अनुदान हेतू पुरस्कार आमच्या गतकणे साहेबांनी त्रुटीमध्ये टाकून त्यासाठी त्यांनी आमच्याकडून पैशाची मागणी केली. त्यासाठीही आम्ही 9 लाख रुपये दिले त्रुटी दूर करण्यासाठी शुद्धीपत्रकामध्ये, आणि तरीही आमचे वेतन 40% झाले नाही. त्यानंतरही शासनाने 2022-23 या शैक्षणिक वर्षामध्ये 20% टप्पा अनुदान वाढीव केला, म्हणजेच आमच्या शाळेचे 60% होणं अपेक्षित होते. तोही टप्पा हेतू पुरस्कार विद्यार्थ्यांची हेरफेर करून विद्यार्थी आउट ऑफ करून त्यांनी हेतू पुरस्कार पद कमी जादा दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याचीच मागणी म्हणून थोडा काळ जाऊ दिला आणि त्याचीच मागणी म्हणून आम्हाला प्रत्येकी पदाला 1.5 लाख रुपये खर्च येतो. या हिशोबाने त्यांनी आमच्याकडून प्रत्येक 23 शिक्षकांना 16 पद गेले, 16 शिक्षकांना 23 लाख रुपये देणे गरजेचे आहे. या अपेक्षेने आम्ही 1-1 लाख रुपये देतोही म्हटले. आमच्या शाळेतले 16 शिक्षकांनी 12 लाख रुपये जमाही केले आणि ते दुरुस्ती केली म्हणून त्यांनी 8 पदं आणले सांगितले. आणि आता जे राखीव 8 पदं आहेत राहिलेले त्या पदासाठी आम्ही 1-1 लाख रुपये देतो सांगत आहोत. तरी आता हेतू पुरस्कार आम्हाला वेठीस धरण्यासाठी काम करत नाहीत म्हणतात आणि तुमचं काम कुठेच होणार नाही आणि तुम्ही शासन स्तरावर काय कुठेही गेलात तरी तुम्हाला सडवतो, तुम्हाला आयुष्यभर असंच ठेवतो 20%वर. या भूमिकेनं ते वारंवार आम्हाला पैशाची मागणी करून आम्ही पैसेही द्यायला तयार आहेत तरी हेतू पुरस्कार आमचं काम ते करण्यास नकार देतात.
चालेल.
पैसे तर घेतलेले आहेत.
आपलं नाव?
माझं नाव पवार बाळू वैजनाथ, राजर्षी शाहू महाराज प्राथमिक शाळा, अंबर हिल, जटवाडा रोड, औरंगाबाद.
अजून कोण कोण आहे तुमच्यासोबत?
माझे सहकारी श्री वाघ दीपक नारायण आहेत आणि माझे अजून एक सहकारी आहेत श्रीमती शीतल सोपानराव कवडे. आम्ही तिघंजण सहकुटुंब सहपरिवार उपोषणाला बसलेलो आहोत.